जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Visual Art Graphics या यूट्यूब चॅनलवरती. तर सुरुवात करूया आजच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओला. खास मोबाईल ग्राफिक डिझायनरसाठी आम्ही घेऊन आलो आहोत 2025 या नवीन वर्षातील सर्व क्रिएटिव्ह डिझाईन्सचा PLP pack bundle. या पॅकमध्ये तुम्हाला 2025 या वर्षातील सण, उत्सव, जयंती, पुण्यतिथी, सर्व संकष्टी चतुर्थी व एकादशीच्या क्रिएटिव्ह रेडीमेड PLP फाईल्सच्या डिझाईन्स मिळणार आहेत. त्यासोबतच 100पेक्षा जास्त लग्नपत्रिका, वाढदिवस, इलेक्शन्स, हॉटेल्स, शॉप्स इत्यादी प्रकारच्या सर्व डिझाईन्स यामध्ये मिळणार आहेत. पहिल्या 100 डिझायनरसाठी 2025 या वर्षाचे मराठी कॅलेंडर अगदी आम्ही फ्रीमध्ये देणार आहोत. एवढंच नाही तर बॅनर एडिटिंगसाठी लागणारे मटेरियल यामध्ये 5000 मराठी इंग्लिश कॅलिग्राफी असे फॉन्ट मिळणार आहेत. सोबतच 10,000 फ्रीपिक HD backgrounds आणि 7000पेक्षा जास्त PNG images मिळणार आहेत. जवळपास 15 GBचा डाटा तुम्हाला फक्त 999 रुपयामध्ये मिळणार आहे. पण जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल आणि आपलं Visual Art Graphics हे ॲप इन्स्टॉल केलेलं असेल तर हा पॅक तुम्ही फक्त 299 रुपयामध्ये घेऊ शकता. हो, अगदी बरोबर ऐकलं, 299 रुपयामध्ये घेऊ शकता. या सर्व फाईल्सचा वापर करून तुम्ही तुमचा वेळ वाचवू शकता व हजारो लाखो रुपये कमवू शकता. अधिक माहितीसाठी व हा पॅक विकत घेण्यासाठी आत्ताच लगेचच खालील दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. नंबर 9970943231 आणि 9970723231. अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर लगेचच आपला चॅनल सबस्क्राईब करा. बाकी काय, भेटूया अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि क्रिएटिव्ह राहा. धन्यवाद.